अजंग-रावळगाव औद्योगिक वसाहत एम I D C Ajang आणि रावळगाव मालेगाव तालुक्याच्या आर्थिक विकासाला चालना देण्यासाठी, शहरात रोजगार निर्मिती आणि व्यावसायिक संधींमध्ये वाढ होण्यासाठी माननीय नामदार श्री दादाजी भुसे साहेबांनी दोन हजार अकरा पासून सातत्याने केलेल्या प्रयत्नांची आज आपल्याला फळं दिसत आहेत. मालेगाव तालुक्यातील अजंग-रावळगाव इथं आठशे त्रेसष्ट एकर जागेत औद्योगिक वसाहत उभारण्यासाठी दोन हजार सतरामध्ये महत्त्वपूर्ण पाऊल उचललं. हे क्षेत्र अल्प कालावधीत विकसित होत असून एम I D सीला डी प्लस झोनचा दर्जा मिळाल्यामुळे नवीन उद्योजकांना अत्यल्प दरात भूखंड उपलब्ध करून देण्यात आले आहेत. या औद्योगिक वसाहतीमध्ये अभियांत्रिकी, प्लास्टिक, वस्त्रोद्योग, अन्न प्रक्रिया आणि इतर विविध उद्योगांसाठी आधुनिक पायाभूत सुविधा उभारण्यात आल्या आहेत. या एम I D सीमुळे मालेगाव आणि आसपासच्या पंचक्रोशीत उद्योजकांना व्यवसाय उभारण्यासाठी मोठी संधी उपलब्ध झाली आहे. तसंच या औद्योगिक वसाहतीमुळे बेरोजगार तरुणांना रोजगार मिळण्यासही मोठी मदत होत आहे. विकसित मालेगाव हेच दादासाहेबांचं ध्येय.
मनात साऱ्यांच्या ओठात एकच नाव असे, आपले दादासाहेब भुसे, आपले दादासाहेब भुसे, आमचे दादासाहेब भुसे, आमचे दादासाहेब भुसे.